नमस्कार मित्रांनो, तुम्ही पहिल्या पार्टमध्ये बघितला असेल की नागेश्वरच्या मंदिराजवळ जाण्याचा प्रवास, चिपळूणातून नागेश्वरला जायचं कसं हे आपण ह्या व्हिडिओमधून सांगणार आहोत. चिपळूणवरून बहादूर शेख नाका, बहादूर शेख नाक्यावरून कळंबस्ते फाटा, कळंबस्ते फाट्यावरून धामणगाव आणि धामणगावापासून चोरवणे गाव, चोरवणे गावातून आल्यानंतर साधारणपणे 5 किलोमीटर ट्रेकिंग करत आपण मंदिरात पोचतो.
सृष्टि के संचालक महाप्राण तुम हो, तुम ही सुख तुम ही दुख निर्वाण तुम हो. सूरज से तेजस्वी सागर से निर्मल, चंदा भी तारे भी ब्रह्मांड तुम हो. जय काल महाकाल, जय काल महाकाल, जय काल महाकाल. जीवन की नैया तुम पतवार तुम हो, इस पार उस पार मझधार तुम हो. कण कण ये हर क्षण ये तुमसे बना है, गूंजे जो घट भीतर ओंकार तुम हो. जय काल महाकाल, जय काल महाकाल, हो जय काल महाकाल, जय काल महाकाल. हिमालय के सर का श्रृंगार तुम हो, गंगा की पावन सी एक धार तुम हो. डम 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 डमरू का एक नाद तुम हो, शंखों के हृदयों की हुंकार तुम हो. जय काल महाकाल, जय काल महाकाल, जय काल महाकाल. कृपाल शंभो, त्रिलोक व्यापे है तेरे चरण हो. तेरी कृपा हो तो जीवन प्रकट हो, तेरे ही कोप से सृष्टि भस्म हो. जय काल महाकाल.
आता जस्ट आताच मंदिरात जाण्याचा प्रवेश करतो आपण. हे बघा प्रवेशद्वार.
हो जय काल महाकाल. जीवन का मृत्यु का खेला रचाया, एक लाया दुनिया में एक भेजवाया. इंसान बेचारे ने आंसू बहाया, तेरा ये खेला समझ ही ना पाया, तेरा ये खेला समझ ही ना पाया. सोचे कि
कोकण सह्याद्रीतील थरारक ट्रेक शिखराच्या खाली नागेश्वर नावाची गुहा आहे. शिखरावर पोचायला 2 ते 3 तास लागतात. ट्रेक दरम्यान तुम्ही कोकणाच्या मनमोहक सौंदर्याचे साक्षीदार होऊ शकता. नागेश्वरला वर्षभर नैसर्गिक पाण्याचे स्रोत असल्याने वासोटा किल्ला ट्रेक हा महत्त्वाचा मानला जातो. अत्यंत कठीण पायवाट. तुम्हाला प्रथम चोरवणे गावात जावे लागेल. तेथून आपण वासोटा किल्ल्याकडे जावे, जेथे नागेश्वरी मंदिर आहे. तिथे आता अतिशय अरुंद दगडी पायऱ्या आहेत आणि स्थानिक आणि सरकारी अधिकाऱ्यांनी खबरदारी घेतली आहे.
तथापि काही वर्षांपूर्वी एकच साखळी दोरी अस्तित्वात होती, ज्यामुळे ढगाळ आणि पावसाळ्याच्या दिवसात ही एक धोकादायक पायवाट होती. आता तिथे लोखंडी पायऱ्यांची रेलिंग आहेत. हे खरे आहे की शिव किंवा स्वयंभू मंदिरे आव्हानात्मक शिखरावर आहेत. या मध्यम आव्हानात्मक पायवाटेवर चालताना तुम्हाला कीटक, मुंग्या, डास आणि इतर सरपटणारे प्राणी यांच्यापासून बचाव करणे आवश्यक आहे. परंतु सह्याद्रीतील अनेक प्रकारचे पक्षी पाहून तुम्हाला निसर्गाच्या अगदी जवळ जाण्याचा आनंदही घेता येतो.